इचलकरंजीच्या वस्त्रनगरीत गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर रविवार दिनांक तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी गुरुमाऊली टेक्सफॅब घेऊन येत आहे एक भव्य, आकर्षक आणि स्टायलिश इथनिक आणि इंडो वेस्टर्न वेअरमध्ये भव्य शोरूम, जिथं मिळणार आहे sherwani, Jodhpuri, blazer, fancy jackets, kurta pyjama, three piece, handwork designs, हे सगळं उत्तम दर्जात, खास डिझाईन्समध्ये आणि डोळे दिपावणाऱ्या स्टाईलमध्ये, जे आजच्या काळात प्रत्येकासाठी खास ठरणार आहे. निकम परिवार घेऊन आले आहेत हे नवीन दालन, वस्त्राची नवीन परंपरा. या उद्घाटनाला सर्वांनी यावे. गुरुमाऊली गारमेंटकडून आग्रहाचं आमंत्रण. गुरुमाऊली टेक्सफॅब, ब्रिज स्क्वेअर, महेश सेवा समिती समोर, इचलकरंजी.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
हसन मुश्रीफ पाणी प्रश्नावर स्पष्टच बोलले, ही बातमी सविस्तर पहा. इचलकरंजी शहराला स्वच्छ मुबलक पाणी आम्हीच देणार. सुळकूड योजनेवर विचार झालाय, पण तो सध्या विरोधामुळे थांबलाय. नवीन योजनेसंदर्भात लवकरात लवकर बैठक घेतली जाईल. इचलकरंजी पाणी प्रश्नावर वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ हे इचलकरंजी राष्ट्रवादी कार्यालयात स्पष्टच बोलले. इचलकरंजीला सुळकूड योजनेतून पाणी मिळणार नसल्याचेच संकेत हसन मुश्रीफ यांनी दिले आहेत.
याबद्दल तज्ज्ञांची समिती नेमलेली होती आणि या तज्ज्ञांनी समितीचा अहवाल दिलेला आहे. परवा आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी या पिण्याच्या पाण्याबाबतची बैठक घेतलेली आहे आणि त्या अहवालामध्ये कुठली योजना चांगल्या पद्धतीने करता येईल असा म्हैसाळ गावाचा उल्लेख केलेला होता. आता दुसरी एक योजना पुढे आलेली आहे. रेंदाळच्या पुढे जो दुधगंगा कालवा आलेला आहे त्या ठिकाणी एक खण आहे रेंदाळा काहीतरी, तिथं पाणी टाकून उचलावं अशी त्यांची मागणी आहे. दादा आता तिथं जातील, आढावा घेत असताना त्यांच्या लक्षात येईल आपल्या सुळकूडची फिजिबल नाही हे तज्ज्ञ समितीने सांगितलेलं आहे. आता रेंदाळचा खणीतून किंवा म्हैसाळमधून कुठूनही इचलकरंजीला रोज भरपूर आणि स्वच्छ पाणी देण्याची भूमिका आम्ही मांडलेली होती. तीच भूमिका आज अजितदादांची आहे. आज त्या बैठकीत जाऊन निश्चितपणानं इचलकरंजीला पाणी, पिण्याचं पाणी देण्याबाबत ते निर्णय घेतील. मुख्यमंत्री त्यानंतरचा फायनल.